नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमधून आपण हे बघणार आहोत की आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या शुभ मुहूर्त काय आहे, आषाढ अमावस्या आणि आजच्या दिवशी काय करावे व काय करू नये, कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, तुम्हाला कोणती एक गोष्ट आहे ती टाळायची आहे. आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्प नक्षत्र आणि येते त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग हा येत असतो. त्यामुळे गुरुवारी धार्मिक कार्य करणं हे खूप जास्त उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ आहे. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास हा सुरू आहे आणि चातुर्मासातील पहिला गुरुपुष्यामृत योग हा जुलै महिन्यामध्ये जुळून आला आहे. महाराष्ट्रात शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा श्रावण सुरू होणार आहे. अनेक अर्थाने बघायला गेलं तर श्रावण महिना हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. गुरुवार हा दिवस सद्गुरूंची सेवा पूजन करण्याचा आहे. त्याच्यामुळे या दिवशी दत्तगुरू स्वामींची विशेष अशी सेवा केली जाते. आजच्या धकाधकीच्या ह्या जीवनामध्ये आपल्या मनामध्ये इच्छा असूनही श्री सद्गुरू स्वामींची सेवा करता येत नाही. तर याच्यावरती एक अगदी साधा सोपा उपाय म्हणजे तुम्हाला या दिवशी अगदी दहा मिनिटांमध्ये मध्ये होणाऱ्या स्तोत्रांचं पठण करायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दत्तबावनी येत असेल तर तुम्ही दत्तबावनीसुद्धा म्हणू शकता. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर आषाढ अमावस्या ही आज आहे म्हणजेच चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला. तर तिथी ही श्रावण अमावस्या अमावस्या ही चालू होणार आहे चोवीस जुलै गुरुवार सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि ही दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या संपणार आहे पंचवीस जुलै शुक्रवारी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी. तर अमृतकाळ हा चोवीस जुलै रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी चालू होणार आहे, ते तीन वाजेपर्यंत आहे. आणि राहू काळ हा चोवीस जुलै रोजी दुपारी दीड वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, आजच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी टाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत? तर ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत की नवीन काम किंवा शुभकार्य याच दिवशी नवीन काम किंवा शुभकार्य करणं हे टाळायचं आहे. त्याचबरोबर गैरसमज आणि भांडणं, आपल्या घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये गैरसमज किंवा भांडणं करणं हे तुम्ही शक्यतो आजच्या दिवशी हे टाळायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही जो काही अनावश्यक जो खर्च करता तो खर्च हा टाळायचा आहे. मांसाहार आणि मद्यपान हे तर संपूर्णपणे टाळायचं आहे. आजच्या दिवशी दीप अमावस्या आहे. आजच्या दिवशी हे मांसाहार करणं आणि मद्यपान करणं हे पूर्ण तुम्हाला टाळायचं आहे.
त्याच्यानंतर खोटं बोलणं आणि कोणतीही फसवणूक करणं ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर घरातील वडीलधाऱ्या माणसांचा आदर न करणं, घरात आपल्या वडीलधाऱ्यांचा आदर न करणं हे खूप चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपल्या घरातील वडीलधाऱ्यांचा आदर करणं आदर करणं हे खूप गरजेचं आहे. दिव्यांशी खेळायचं नाही. त्या दिवशी दिव्यांशी खेळायचं नाही, शक्यतो काळजी घ्यायची आहे. दिव्यांशी खेळणं टाळायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार चालू आहेत, जे काही तुम्हाला विचार सतावत आहेत, तर त्या नकारात्मक गोष्टी ह्या तुमच्या मनामध्ये येऊच द्यायच्या नाहीत. नकारात्मक गोष्टींचा तुम्हाला विचार करणं हे सोडायचं आहे. त्याचबरोबर काम नसताना घराबाहेर फिरणं हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. ताईंनो, दीप अमावस्या ही दिव्यांची पूजा करण्याची आणि पितरांचे स्मरण करण्याची वेळ असते. त्याच्यामुळे आजच्या दिवशी शांत आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये ठेवा. त्याच्यानंतर दिव्यांची पूजा करून घरामध्ये शांती आणि समृद्धीसाठी अगदी मनापासून देवाकडे प्रार्थना करा. ताईंनो, आषाढ अमावस्येला एक महत्त्वाचं काम आहे, ते काम आहे ते तुम्हाला अजिबात करायचं नाही. तर ह्या अमावस्येला कोणतं काम करायचं नाही? तर ह्या अमावस्येला रिक्त तिथी असं म्हणतात, म्हणजेच या तिथीला केलेल्या कामांचं हे फळ मिळत नाही. हा दिवस हा पितरांना समर्पित आहे. त्याच्यामुळे या अशा स्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे तुम्ही करायचे नाही. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री ही तुम्हाला टाळायची आहे. कोणत्याही प्रकारच्या नवीन वस्तू खरेदी करायच्या नाहीत. त्याच्यानंतर तुम्हाला मुंडन, शुभ कार्य हे शक्यतो करून आजच्या दिवशी टाळायचं आहे, कारण आजच्या दिवशी तुम्ही ज्या काही गोष्टी कराल त्या गोष्टींचे तुम्हाला फळ मिळत नाही. तर दिव्यांची पूजा कशी करायची आहे साधी सोपी. तर या दिवशी सकाळीच आपल्या घरामधील दिवे, समया, निरंजन, मोठं दिवे असतात ते सगळं घासून पुसून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं. त्याच्यानंतर दिवे हे एका पाटावरती मांडून त्यांची पूजा करायची. पाटाभोवती छान अशी रांगोळी काढायची, फुलांची सजावट करून या दिव्यांची पूजा करायची आहे. त्याच त्याच्यानंतर ना दिव्यांना कुंकू, फुलं, अक्षता, हळद ते सर्व वाहून अर्पण करून दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. नंतर दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर ज्यांना जमेल ज्यांना जमेल ते कणकेचे दिवेसुद्धा बनवतात. आणि नंतर ना मग सर सर्व दिव्यांची ही सायंकाळी आरती केली करायची आहे. आणि आपल्या घरामध्ये लहान मुलांचं औक्षण करायचं आहे. लहान मुली ही मुलं ही वंशाचा दिवा असल्यामुळे त्यांना ओवाळण्याची प्रथा ही आहेच आणि त्यामुळेच या दिवशी तुम्हाला लहान मुलांना हे ओवाळायचं आहे. तर ताईंनो, माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर का व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती पूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.